ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री नवनाथाय नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अध्यात्म रहस्य 360 डिग्री या चॅनेलवरती. आज आपण सुरुवात करणार आहोत एक अद्भुत आणि दिव्य प्रवास, नवनाथ कथासार या पवित्र ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाला. चला तर मग जाणून घेऊया मच्छिंद्रनाथांच्या तपश्चर्येचे आणि त्यांच्या दैवी शक्ती प्राप्तीचे रहस्य. मागील कथेमध्ये आपण पाहिलं होतं की मच्छिंद्रनाथ आपल्या धर्म माता पित्यापासून दूर जाऊन गावोगावी भिक्षा मागत अखेरीस बद्रिकाश्रम येथे येऊन पोहोचले होते. तेथे एका शांत शिवालयामध्ये त्यांनी स्थान केलं होतं आणि घोर तपश्चर्या सुरू केली होती. काळ पुढे सरकत होता. 12 वर्ष उलटली आणि मच्छिंद्रनाथांचा देह अस्थिपिंजरासारखा झाला होता. तरीही ते ध्यानामध्ये लीन होते, शिव आराधनेमध्ये विलीन झालेले. त्यावेळी भगवान शंकर आणि दत्तगुरु बद्रिकावनातून विहार करत होते. अचानक त्यांना एक तेजस्वी बालयोगी दिसला. वय फक्त 17-18, पण देह क्षीण झालेला आणि चेहरा एकदम तेजस्वी. भगवान शंकर दत्तात्रयांना म्हणाले, हा तपस्वी कोण आहे ते पहा. दत्तगुरूंनी पुढे जाऊन त्या बालयोग्याला विचारले, हे बालयोगी, तू एवढे कठोर तप का करत आहेस? मच्छिंद्रनाथांनी डोळे उघडले आणि त्या दिव्य रूपाकडे पाहत म्हणाले, गेल्या 12 वर्षात मला या वनामध्ये कोणी दिसलं नाही, पण आज तुम्ही स्वतः इथे आलात म्हणजे तुम्ही कोणीतरी दिव्य पुरुष आहात. म्हणजे तुमच्याच कृपेने मला ज्ञानप्राप्ती होणार आहे. तरी कृपया आपण कोण आहात हे मला सांगा. दत्तगुरूंनी स्मित हास्य करत सांगितलं, मी अत्रिनंदन दत्तात्रेय आहे आणि तुझ्यावर कृपा करायलाच इथे आलो आहे. हे ऐकून मच्छिंद्रनाथ यांचे डोळे भरून आले. ते कृतज्ञतेने त्यांच्या चरणावरती पडले. दत्तगुरूंनी त्यांच्या डोक्यावरती वरदहस्त ठेवून दिव्य मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्राच्या आणि वरदहस्ताच्या स्पर्शाने मच्छिंद्रनाथांच्या अंतःकरणात ज्ञानदीप प्रज्वलित झाले. त्यांना जाणवलं, सर्वत्र एकच ब्रह्मतत्व व्यापून आहे. त्यानंतर दत्तगुरूंनी त्यांना शिवशंकरांचे दर्शन करून दिले आणि शिवशंकर यांच्या आज्ञेने सर्व विद्या, तंत्र मंत्र आणि दिव्य कला शिकवल्या. त्यामध्ये जारण मारण, शापादिकांचे निवारण, सर्व अस्त्रदिकांचे निवारण, वातास्त्र, महावज्र अस्त्र, पावकास्त्र, जलदस्त्र अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अस्त्रांचे ज्ञान दिले आणि त्यांना योग दीक्षा देऊन नाथ अशी उपाधी दिली. त्यांना शैली श्रृंगी तसेच नाथपंथीय आभूषणे दिली आणि जनकल्याणासाठी नाथपंथाचा उद्धार करा व प्रसार करा अशी आज्ञा केली.
त्या क्षणापासून मच्छिंद्र हे मच्छिंद्रनाथ झाले. शिवशंकरांनी आणि दत्तगुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला आणि आपल्या स्थानावरती परत गेले. आणि मच्छिंद्रनाथ दक्षिणेकडे प्रवास करत सप्तशृंगी पर्वतावरती पोहोचले. तेथे त्यांनी अंबामातेचे दर्शन घेतले. तेथे त्यांना एक दिव्य प्रेरणा मिळाली. कलियुगातील लोकांसाठी एक शास्त्र, एक काव्य तयार करावे, जे लोकांना संकटातून मुक्त करेल. पण त्यासाठी सर्व देवतांची अनुमती आवश्यक होती. म्हणून त्यांनी देवासमोर 7 दिवस कठोर अनुष्ठान केले. त्या सेवेमुळे अंबामाता प्रसन्न झाली. देवीने मच्छिंद्रनाथांना मार्तंड पर्वतावरती नेले आणि त्यांच्याकडून बीजमंत्राने हवन करवून घेतले. त्या हवनाच्या प्रभावाने तेथे एक तेजस्वी नागवृक्ष उत्पन्न झाला, जो सर्व सिद्धींचा भांडार होता. त्या नागवृक्षावर सर्व देवता विराजमान होत्या. ती दैवते म्हणजे बावनवीर, नरसी, कालिका, महिषासूर, ममदा, झोटिंग, वीरभद्र, वेताळ, मारुती, अयोध्या देश, सूर्याचे 12 नावांचे अवतार, जलदेवता, कुमारी, धनदा, नंदा, विमला, मंगळा, लक्ष्मी, विख्याता, तसेच चंडा, चामुंडा, रंडा, कुंडा, महालंडा, अप्सरा, जोगिनी, षडवितंडा, काळव्याळ, वीरभैरव, भस्मकेत, सिद्ध भैरव, रुद्र, ईश्वरी, गण भैरव असे अष्टभैरव, तसेच शस्त्र, अस्त्रीय, यामिनी, शाकिनी, डाकिनी अशा 12 जणी, तसेच प्राप्ती, प्राकम्या, अनिमा, गरिमा, ईशित्व, वशित्व, प्रतिमा, महिमा अशा अष्टसिद्धी अशा प्रकारच्या देवता त्या झाडावरती प्रत्येक फांदीवरती एक एक अशा प्रकारे बसल्या होत्या. देवीने त्यांना त्या वृक्षातील सर्व देवतांना प्रसन्न करण्यासाठी एक गुप्त साधना सांगितली. ती साधना म्हणजे तेथूनच पुढे ब्रह्मगिरीच्या जवळ एक अंजनी पर्वत आहे. तेथे काचेत नावाची एक दक्षिणगामी नदी आहे. तिच्या काठावरती हत्तीच्या पावला एवढी 100 जलकुंडे आहेत. तिथे जाऊन पांढरी वेल घेऊन त्या वेलाचा एक तुकडा त्या प्रत्येक कुंडात टाकत पुढे जायचे आणि परत येताना ज्या कुंडातील वेल सजीव दिसेल त्या पाण्याने आंघोळ करायचे व त्यातील थोडे पाणी प्यायचे. त्या पाण्याने तुला मूर्छा येईल. ती मूर्छा जाईपर्यंत तू सूर्याच्या 12 नावांचा सतत जप कर, त्यामुळे तू शुद्धीवर येशील. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून तू त्या कुंडातील पाणी एका कुपीत भरून घेऊन परत इथे यायचे आणि पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नावाचा उच्चार करून त्या पाण्याने नागवृक्षाला सिंचन करायचे. असे एकदा केले की वृक्षावरील एक देव तुला प्रसन्न होऊन तुला ज्ञान देईल व तुला सहाय्य होईल. यामध्ये तुला 6 महिने कठोर परिश्रम करावे लागणार आहेत. म्हणजेच प्रत्येक वेळी एक याप्रमाणे तुला सर्व देवता अनुकूल होतील, असे सांगून देवी स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी 6 महिने कठोर साधना करून सर्व देवता प्रसन्न केल्या आणि त्या विद्या प्राप्त केल्या.
त्या देवी शक्तीच्या आधारे मच्छिंद्रनाथांनी शबरी विद्या हा ग्रंथ रचला. नंतर ते बंगालकडे प्रवास करत चंद्रगिरी गावात पोहोचले. तेथे एक श्रीमंत धर्मनिष्ठ ब्राह्मण दाम्पत्य राहत होते, पण त्यांना संतान नव्हते. एके दिवशी मच्छिंद्रनाथ भिक्षा मागत मागत त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. त्यावेळी त्या घरातील ब्राह्मण स्त्रीने मच्छिंद्रनाथांना भिक्षा दिली व संततीसाठी उपाय विचारला. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या जवळ झोळीतून चिमटभर भस्म काढून ती सूर्यमंत्राने भारून तिला दिला व तिला सांगितले, तू याचे सेवन कर, याच्या प्रभावाने तुझ्या पोटी विष्णूचा अंश म्हणजेच हरिनारायण जन्म घेईल. त्यानंतर 12 वर्षांनी मी स्वतः येथे येऊन त्याला अनुग्रह देईन. असे सांगून मच्छिंद्रनाथ भिक्षा घेऊन पुढे निघाले. त्याच्यानंतर ती स्त्री शेजारच्या स्त्रियांसंगे गप्पा मारत बसली असताना तिने हा सगळा प्रकार त्या स्त्रियांना सांगितला. त्यावेळी त्या स्त्रियांनी तिला भोंदू बाबांच्या कथा सांगितल्या. त्या कथा म्हणजे हे भोंदू बाबा असतात, आपणास असे भस्म देऊन तुला वश करतील, फसवतील. या भस्माचे सेवन केल्याने तू कुत्री होऊन त्यांच्या मागे भटकत राहशील. ते साधू दिवसभर तुला त्यांच्या मागे रानावनात गावोगाव फिरवतील आणि संध्याकाळी तुझी पुन्हा स्त्री करून तुझा उपभोग घेतील. अशा भापक गोष्टी त्या स्त्रियांनी त्या ब्राह्मणीला सांगितल्या. ते ऐकून ही ब्राह्मण स्त्री घाबरली आणि तिने तातडीने तिथून उठून घरी आली आणि मच्छिंद्रनाथांनी दिलेला भस्म हातात घेऊन घरामागील गोठ्याकडे गेली व तिथे असलेल्या उकिरड्यामध्ये ते भस्म टाकून दिले. पण त्या अभागी ब्राह्मण स्त्रीला ठाऊक नव्हते, त्या भस्मातच विष्णुरूप हरिनारायणांनी प्रवेश केला होता. आणि तिकडे मच्छिंद्रनाथ बंगाल सोडून रामेश्वरला गेले. तिथे त्यांचे आणि रामभक्त मारुती यांचे घनघोर युद्ध झाले. पण हे युद्ध का झाले, याच्या मागचे रहस्य काय आहे, हे जाणून घेऊया आपण पुढील अध्यायामध्ये. पुढील रोमांचकारी कथा पाहण्यासाठी अध्यात्म रहस्य 360 चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या कथेचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी खाली असलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तोपर्यंत ओम श्री नवनाथाय नमः.